नमस्कार, तुम्ही पाहता जनसामान्याचा बुलंद आवाज असलेले न्यूज चॅनल जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक के डी साळुंके. आज आपण अ, कळंब शहरामध्ये आहोत. या ठिकाणी कळंब नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक चे या संदर्भामध्ये आपण अ, प्रभाग क्रमांक आठचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रीतीताई राहुल हौसलमल यांची या संदर्भात खास विशेष मुलाखत घेणार आहोत. ताई, तुमचं जनसंवाद समाचारमध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर.
तुम्ही प्रभाग क्रमांक आठ या वार्डातून अ, नगरसेवक या पदाचे अधिकृत उमेदवार आहात. सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकाला तुम्ही तुमचा परिचय द्या.
नमस्कार. अ, धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल हौसलमल यांची मी पत्नी आहे आणि मी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार आहे, प्रीती राहुल हौसलमल.
या कळंब शहरामध्ये नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक अ, या संदर्भात आपण तुमची खास विशेष मुलाखत घेत आहोत. मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे की ही निवडणूक का लढावी वाटली?
अ, सांगायचं झालं तर अ, आपल्या कळंब शहरामध्ये अशा भरपूर नागरिकांच्या अडचणी आहेत आणि त्यांच्या मूलभूत गरजा त्यांना ज्या त्या वेळेला मिळत नाही आहेत. आता मी ज्या प्रभागामध्ये गेले होते, प्रत्येक प्रभागामध्ये रस्ते रस्ते नाही आहेत, लाईट्स नाही आहेत, परत स्वच्छता नाही आहे. म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या नागरिकांना अडीअडचणी येत आहेत. म्हणजे त्यांच्या अडचणी सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजेत. आणि
ज्यावेळेस तुम्ही जनतेपर्यंत पोहोचलात, ग्राउंडला जाऊन त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्यास, त्यावेळेस काय वाटलं? त्यांची काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत?
मी ज्या प्रभागामध्ये गेले होते तिथं असं म्हणणं आहे की लहान मुलांसाठी अंगणवाडी नाही आहे आणि हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण कारण की प्रत्येक लहान मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे.
जनतेनं तुम्हाला संधी दिलीच तर त्या संधीचा काय फायदा घेणार आहात?
मला जर जनतेने जर संधी दिली तर मी अंगणवाडी करेल, त्याच्यानंतर बुद्धविहार करेल आणि त्याच्यानंतर जे रस्त्याचे कामे आहेत ते मी या विकास कामावर भर घालेल.
तळागाळातील जनतेसाठी, सर्वसामान्य व्यक्तीसाठी काय भूमिका घ्याल पहिली?
जनतेसाठी तर मी त्यांच्या अडीअडचणी आधी काय आहेत ह्या समजून घेईल आणि त्याच विकास कामावर मी भर घालेल.
आता ज्या प्रभागामधून तुम्ही अ, ही निवडणूक लढत आहात, प्रभाग क्रमांक आठ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षातून तुम्ही ही निवडणूक लढत आहात. अ, यापूर्वीचा जो विकास आहे तो विकास कसा आहे, झालाय का नाही? ज्यावेळेस तुम्ही ग्राउंड लेवलला गेलात, पाहिलं, मग त्यावेळेस काय अडचणी निर्माण झाल्यास, जनतेकडून काय तुम्हाला उत्तरे भेटली आणि तुम्ही काय विकास करणार आहात?
मी ज्या प्रभागामध्ये गेले होते, आता प्रत्येक ठिकाणी आपले रस्ते व्यवस्थित नाही आहेत, त्याच्यानंतर लाईट्स नाही आहेत, त्यानंतर म्हणजे कचरा व्यवस्थापन, ह्या गोष्टी सगळ्या मुळात आपल्या कळंब शहरामध्ये झालेल्या नाही आहेत. तर ह्या गोष्टी क कशा होतील या पद्धतीने मी विचार करेल आणि त्याच्यावरच मी कामे करेल.
आता गेल्या दोन दिवसापूर्वीच दोन गटामध्ये वाद निर्माण झाला होता पैसा वाटपण या संदर्भात. तर ही तुमची निवडणूक आहे ती जनशक्ती आहे का धनशक्ती आहे?
ही माझी निवडणूक जनशक्ती आहे.
म्हणजे जनशक्तीच्या जोरावर तुम्ही ही निवडणूक लढणार आहात. मला सांगा, जर तुमच्याच या प्रभाग क्रमांक आठमधून जर जनतेनं तुम्हाला संधीच दिली तर या आठ प्रभागमधला जो वार्ड आहे त्या वार्डातील जर दुरावस्था पाहिली गेली, रस्त्याची दुरावस्था आहे, विजेचे खांब पूर्णतः वाकलेले आहेत, पाण्याची पिण्याची व्यवस्था नाही आहे, तर तुम्ही संधीच दिली तर जनतेसाठी काय मुद्दे घ्याल, काय सांगाल त्याबद्दल?
पहिल्यांदा तर मी ज्या पाणी पुरवठा अडचणी आहेत, त्याच्यानंतर जे कचरा व्यवस्थापनाच्या समस्या आहेत, त्याच्यानंतर रस्त्यावरील खड्डे आणि स्ट्रीट लाईट बंद आहेत, तर ह्या गोष्टीवर मी प्रथमतः काय कशी कामे होतील या विकास कामावर मी भर देईल.
मॅडम, आणि ह्या वार्डातला सगळ्यात मोठा आणि गंभीर प्रश्न आहे, गेल्या पावसाळ्यात जो अवकाळी पाऊस पडला आहे त्या पावसाळ्यात ते पावसाचं पाणी जे आहे अक्षरशः नागरिकांच्या घरामध्ये गेलेलं आहे आणि त्या पाण्यामुळं नागरिकांचे एवढे हाल झालेले आहेत. तो प्रश्न जो आहे तो अत्यंत गंभीर प्रश्न आहे, यावर आपण काय भूमिका घ्याल?
त्या वड्यांचं पाणी आम्ही तेथे त्या वड्यांना कॅनल स्वरूपात बांधून त्याचा प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहे, जेणेकरून नागरिकांचं जे घरामध्ये पाणी जाणार नाही या गोष्टीशी आम्ही कसं काम करता येईल आणि ते काम झाल्याशिवाय मी काही ग गप्प बसणार नाही.
ह्या होत्या प्रीतीताई राहुल हौसलमल, कळंबच्या नगर परिषदच्या वार्ड क्रमांक आठमधून हे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांची आपण खास विशेष मुलाखत घेतलेली आहे. नक्कीच जर जनतेनं यांना संधी दिली तर कळंब शहराचा नक्कीच विकास करतील असं त्यांनी या ठिकाणी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. आणि विशेष करून हे सुशिक्षित आहेत, ग्रॅज्युएट आहेत, शिक्षण भरपूर झालेलं आहे. अशाच एका सुशिक्षित उमेदवाराला जनतेनं नक्कीच संधी द्यावी. तर पाहूया येणाऱ्या काळात जनतेच्या मनातील नगरसेवक कोण, कळंब शहराचा विकास होईल का, याकडे सर्व जनतेचं लक्ष आहे. मी तुमच्या वेळातील वेळ काढून आमच्या या जनसंवाद समाचारला विशेष मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीस भावी नगरसेवक म्हणून तुम्ही या कळंब शहरातून उदयास यावं हीच आमची अपेक्षा आहे.
माझा प्रभाग क्रमांक आठ आहे, तरी तेथील नागरिकांनी मला भरघोस मतांनी विजयी करावे आणि माझं घड्याळ हे चिन्ह आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. धन्यवाद.